नमस्कार मित्रांनो, ही कथा खूप मनोरंजक आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही कमेंटमध्ये हर हर महादेव लिहावे. ही सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुगाची कथा आहे. एकेकाळी चारही युगे म्हणजेच चारही भाऊ एकत्र बसले होते. मग चौघामध्ये वाद सुरू झाला. सत्ययुग, त्रेता, द्वापारयुग आणि कलियुग एकत्र बसले होते. चारही युगे वादात अडकू लागली. सर्वप्रथम सत्ययुग तक्रार करू लागले की अरे मूर्खांनो, तुम्ही सर्व माझ्यापेक्षा लहान आहात. तुम्ही माझ्या बरोबरीचे कसे होऊ शकता? जेव्हा त्रेतायुगाने हे ऐकले तेव्हा तो तक्रार करू लागला की तुम्ही सर्वात मोठे कसे होऊ शकता? मी तुमच्या सर्वांमध्ये सर्वात मोठा आहे. मी सर्वोत्तम आहे. तुम्ही सर्वोत्तम होऊ शकत नाही. तोपर्यंत द्वापारयुगाने म्हटले की तुम्ही सर्वोत्तम कसे होऊ शकता? मी तुमच्या सर्वांमध्ये सर्वोत्तम आहे. तुमच्या सर्वोत्तम असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तोपर्यंत कलियुग तक्रार करू लागला की तुम्ही तिघे श्रेष्ठ होत आहात, पण तुम्हाला वास्तव्य माहीत नाही. प्रत्यक्षात मी श्रेष्ठ आहे. अशा प्रकारे चारही युगे आपापसात भांडू लागली. मग चारही युगे ठरवले की आपण आपापसात ठरवणार नाही. हे शक्य आहे की भगवान शिव आपल्यामध्ये कोण श्रेष्ठ आहे आणि कोण श्रेष्ठ आहे हे ठरवतील. चला तिथे जाऊया. शिव ही सुरुवात आणि शेवट आहे. चला त्यांना भेटण्यासाठी कैलासाला जाऊया. तिथे तो आपल्याला सांगेन की आपल्यामध्ये कोण श्रेष्ठ आहे आणि कोण सर्वात लहान आहे. भगवान शिव स्वतः हे ठरवतील, आपण हे ठरवू शकत नाही. चारही युगांनी मिळून एक योजना आखली आणि म्हणाले, चला कैलासाला जाऊया. चारही युगे कैलास पर्वतावर जातात. जेव्हा ते कैलास पर्वतावर पोहोचतात तेव्हा द्वारपाल त्यांना थांबवतो. द्वारपाल विचारतो की तुम्ही चारही कोण आहात आणि तुम्ही कुठे जात आहात? चारही युगे विचार करू लागतात. द्वारपाल, आम्हाला भगवान शिवाला भेटायचे आहे. त्यांना आमच्या आगमनाची माहिती द्या. नंदीश्वर महाराज स्वतः भगवान शिवाकडे आले आणि भगवान शिवाला विचारू लागले. ते कैलासाचे स्वामी आहेत. चारही युगे तुम्हाला भेटू इच्छितात. भगवान शिव म्हणतात, त्यांना आदराने आमच्या समोर आणा. भगवान नंदीश्वर चारही युगासह पोहोचतात. भगवान शिव चारही युगांना आदराने त्यांच्या दरबारात बसवतात. चारही लोक भगवान शिवाला नमस्कार करतात. मग भगवान शिव चारही युगांना म्हणतात की तुमचे सर्वांचे आमच्या दरबारात, आमच्या कैलासात स्वागत आहे.
तुमच्या आगमनाची माहिती त्यांना द्या. कारण काय आहे, तुम्ही स्वतः काळाचे चक्र आहात, तुम्ही स्वतः काळ आहात. मग तुम्हाला आमच्याकडे यावे लागले याचे कारण काय आहे? चारही युगे म्हणतात की तुम्ही विश्वाचे निर्माता आहात. भगवान शिव, आमच्या चौघामध्ये वाद निर्माण झाला आहे आणि आम्ही तो सोडवू शकत नाही, म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. आता आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि विनंती करतो, हे प्रभू, फक्त तुम्हीच आमचे भाग्य ठरवा, तुम्हीच आमचा न्याय करा आणि आम्हाला सांगा की आमच्यामध्ये, आमच्या चौघामध्ये कोण श्रेष्ठ आहे, आमच्यामध्ये कोण श्रेष्ठ आहे. भगवान शिव म्हणतात की हे तेव्हाच ठरवले जाईल जेव्हा तुम्ही चौघेही तुमचा निर्णय द्याल. मग भगवान शिव सत्ययुगाला म्हणतात, हे सत्ययुगा, मला सांगा की तुम्ही किती महान आहात. तुम्ही स्वतःला सर्वोत्तम सिद्ध करण्याचा प्रयत्न करीत आहात, पण मला सांगा कसे? मग सत्ययुग युग भगवान शिवाला म्हणतो, पहा प्रभू, मी सर्वात मोठा आहे. मी 17 लाख वर्षाचा आहे आणि इतर युगे आपल्यापेक्षा खूपच लहान आहेत, म्हणूनच मी त्या सर्वांपेक्षा मोठा आहे. मग कलियुग बोलला आणि म्हणू लागला, हे प्रभू, मी ऐकले आहे की माणूस कधीही त्याच्या वयापेक्षा मोठा नसतो, माणूस त्याच्या काळापेक्षा जुना असतो. भगवान शिव यांनी कलियुगाचा युक्तिवाद मान्य केला आणि सत्ययुगाला सांगितले की सत्ययुगामध्ये तू असे मोठे होऊ शकत नाहीस. सत्ययुग म्हणू लागला की प्रभू, माझ्या काळात जन्मलेले लोक खूप बलवान होते, खूप शक्तिशाली होते, ते पृथ्वी हिरावून घेऊ शकतात. तो म्हणू लागला की प्रभू, माझ्या काळात जन्माला आलेले लोक खूप बलवान होते, खूप पराक्रमी होते. ते इतके पराक्रमी आणि शक्तिशाली होते की ते पृथ्वी उचलू शकत होते. आणि माझ्या कारकिर्दीत भगवान श्री हरिविष्णूने अनेक अवतार घेतले. पहा, भगवान नरसिंह अवतार माझ्या काळात झाला, वराह अवतार माझ्या काळात झाला, मत्स्य अवतार माझ्या काळात झाला. तोपर्यंत त्रेतायुग बोलले नाही. भगवान श्री हरी विष्णूच्या अवतारामुळे सत्ययुग महान होऊ शकत नाही. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांचा भगवान अवतार माझ्या काळात झाला, ज्यांनी जगाला प्रतिष्ठेचा धडा शिकवला. आणि जर तुम्ही बलवानाबद्दल बोललात तर कुंभकर्ण, राम, रावण यासारखी योद्धे माझ्या काळातही झाले. प्रभू, अशा प्रकारे सत्ययुग महान होऊ शकत नाही. मग मी त्या सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. जेव्हा ही गोष्ट द्वापार युगात उघडीस आली तेव्हा द्वापार युग म्हणू लागले की प्रभू, दोघेही महान होत आहेत, पण हे दोघे कसे महान असू शकतात? पहा प्रभू, तुम्हाला माहिती आहे की जेव्हा माझे राज्य आले तेव्हा माझ्या युगात भगवान श्रीकृष्णासारखे अवतार जन्माला आले. ब्रह्मा कोण होते? 16 कलांनी परिपूर्ण असलेले परमेश्वर, ज्यांनी इतके महान रूप दाखवले की स्वतः भगवान विष्णू देखील ते दाखवू शकत नाही. प्रभू, जर आपण योद्ध्याबद्दल बोललो तर माझ्या कारकिर्दीत महान योद्धे एकलव्य, गुरुद्रोण, जरासंध, भीष्म पितामह आणि अर्जुन, भीम, युधिष्ठिर, नकुल, सहदेव यांचा जन्म झाला. स्वतः भगवान बलराम यांचा जन्म माझ्या कारकिर्दीत झाला. तर मला सांगा प्रभू, माझ्या कारकिर्दीत कोणता योद्धा त्यांच्या योद्ध्यापेक्षा कमी होता? प्रभू, मी त्या सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. तोपर्यंत त्यांच्या कारकिर्दीमध्ये तेथे असलेल्या सर्व योद्ध्यांना, सर्व अवतारांना अनेक कमकुवतपणा होता. ज्याच्या कारकिर्दीत कमकुवतपणा असलेले मानव आहेत तो सर्वोत्तम कसा असू शकतो? कलियुगाने राज्य करायला सुरुवात केली आहे की नाही? प्रभू, माझे राज्य सर्वोत्तम आहे. माझ्या युगात एखाद्या व्यक्तीच्या उपभोग आणि विलासासाठी अनेक सुविधा आहेत. माझा योग चांगल्या आणि नवीन तंत्रज्ञानाने भरलेला आहे. माझे राज्य सर्वांमध्ये सर्वोत्तम आहे. जेव्हा भगवान शिव यांनी चारही युगांचे आवाज ऐकले, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग चौघांचीही उत्तरे ऐकल्यानंतर चौघांचा वादविवाद ऐकून भगवान शिव त्यांच्यात विचार करू लागले आणि त्यांच्याबद्दल कसे निर्णय घ्यायचे याबद्दल ते पार्वती माताशी बोलले व नंतर झोपी गेले. माता पार्वती जवळ बसली होती आणि म्हणाली, हे प्रभू, जर तुम्ही त्यांच्याबद्दल निर्णय घेतला नाही तर त्यांचे भाग्य कोण ठरवेल? मग चारही भाऊ आपापसात मारले जातील. महादेव, म्हणूनच तुम्ही त्यांचे भाग्य ठरवता. सर्व देवांनी मिळून भगवान शिव यांना विनंती केली की भोलेनाथ, तुम्ही त्यांचे भाग्य ठरवा, अन्यथा जर चार युगे आपापसात लढू लागली तर काय होईल? सृष्टीचे चक्र थांबेल, काळाचा प्रवाह थांबेल. भोलेनाथ, तुम्ही काहीतरी करा. भगवान शिव म्हणतात की ठीक आहे, मी या चार युगांचे भाग्य ठरवतो. भगवान शिव त्या चारही लोकांना म्हणाले की ठीक आहे, मी तुमची चौघांची परीक्षा घेईन आणि जो परीक्षेत उत्तीर्ण होईल तो श्रेष्ठ असेल. सत्ययुग बोलला आणि म्हणाला की प्रभू, तुम्हाला वाटेल ती परीक्षा तुम्ही घेऊ शकता, पण मी सर्वात श्रेष्ठ राहीन. कलियुग म्हणतो की प्रभू, आम्हीही परीक्षा घेण्या देण्यास तयार आहोत. तुम्ही फक्त परीक्षा घ्या. चारही युगे परीक्षा घेण्यासाठी तयार होतात. भगवान शिव यांनी 100 टन वजनाची लोखंडी कढई घेतली आणि ती कैलास पर्वताच्या पायथ्याशी ठेवली आणि एक तांदळाचा ढीग ठेवला. भगवान शिवांनी चारही युगांना बोलावले आणि सांगितले की आता तुमच्या चौघांची परीक्षा होईल. भगवान शिव सत्ययुगाला म्हणतात की सत्ययुग, माझे 500 लोक इथे बसले आहेत आणि जर कढईत ठेवलेले तांदूळ शिजवायचे असतील तर तुमच्या काळातील एक व्यक्ती हे भात शिजवेल आणि माझ्याकडे असलेले सर्व गण भोजन करतील. भगवान शिव म्हणतात की हे सत्ययुग, तू तुझ्या काळातील एका व्यक्तीला बोलावून भोजन शिजवायला पाठव. आम्ही सर्वजण इथे उभे आहोत. जेव्हा सत्ययुगाने भगवान शिवाचे शब्द ऐकले तेव्हा सत्ययुगातील एक अतिशय बलवान योद्ध्याला बोलावण्यात आले आणि तो म्हणाला की बेटा, या कढईत भात शिजव आणि स्वयंपाक केल्यानंतर भगवान शिवाची ही सर्व गाणी गा. तुमच्या महाराजांचा आदेश ऐकून सत्ययुगातील एक माणूस तिथे आला, तेथे गेला आणि तेथे आल्यानंतर त्याने पाहिले की त्याच्या कढईतले वजन त्याच्या शरीरापेक्षा जास्त आहे, ते हजारो मातांपेक्षा जास्त आहे. परंतु सत्ययुगातील एक माणूस होता, तो खूप बलवान होता. त्याने एक मोठी भट्टी खोदून झाडे तोडली आणि ती आणली. त्याने अग्नी बनवला आणि अग्नी जाळल्यानंतर त्याने एका हाताने कढई उचलली आणि भट्टीवर ठेवली आणि तांदूळ उचलून कढईत टाकला, पाणी घालून भात शिजवला. जेव्हा प्रचंड कढईत भात शिजला तेव्हा सत्ययुगातील व्यक्तीने सर्व गणाला ताटं दिले आणि भाताचे भोजन दिले. भोजन काम पूर्ण केल्यानंतर सतयुगात आला आणि जेवू लागला आणि म्हणाला, हे प्रभू, मी आता माझे काम पूर्ण केले आहे. भगवान विष्णू आणि इतर लोक हे सर्व पाहत होते. तेव्हा भगवान शिव त्रेतायुगाला म्हणतात, हे प्रभू, तू तुझ्या काळातील एका व्यक्तीला पाठव आणि मी माझ्या सोबत ठेवलेली ही या कढईत काढून टाकीन आणि त्यांच्या जागी दुसरी कढई बनवीन. आता तू हा भात तुझ्या काळातील व्यक्तीने शिजवून माझ्या 500 गणांचे भोजन करा. त्रेतायुग म्हणाला, ठीक आहे प्रभू, तुझी इच्छा आहे. त्रेतायुगाने कुंभकर्णासारख्या बलवान असलेल्या आपल्या एका महान योद्ध्यालाही प्रगट केले.
आणि त्याला आदेश दिला की हजारो टनांचे कढई डोंगराच्या तळाशी ठेवले आहेत, ज्यामध्ये हजारो टन तांदूळ ठेवले आहेत, ते शिजवावेत आणि जेव्हा भात शिजवून तयार होईल तेव्हा ते 500 गणाला खायला द्यावे. त्रेतायुगातील तो माणूसही खूप बलवान होता. तो कढई जवळ आला. जवळच एक कुंडली होती. त्याने दोन्ही हातांनी कढईला उचलले आणि भट्टीवर ठेवले. वर ठेवल्यानंतर त्याने आग लावली आणि त्यात तांदूळ ठेवले. पाणी घालून भात शिजवला आणि तो तयार झाला. त्रेतायुगातील त्या माणसाने भगवान शिवांचे सर्व गण खाऊ घातले आणि भजन केल्यानंतर सर्व गण कैलास पर्वतावर परतले. त्यानंतर भगवान शिवाने आपल्या शक्तीने ताटातून प्लेट काढून टाकली. आता भगवान शिव द्वापार युगाला म्हणतात की द्वापार युग, या दोन्ही युगांनी आपापल्या परीक्षा दिल्या आहेत. आता तुमची पाळी आहे. पहा, तळाशी इतका मोठा मोठी कढई दिसते आहे आणि हजारो तांदूळ ठेवलेले, हजारो टन तांदूळ ठेवले आहेत आणि तुम्हाला माझ्या 1500 गण्यांना भोजन द्यावे लागेल. द्वापार युग येऊ लागला आणि म्हणाला, ठीक आहे प्रभू, मी तुमची इच्छा पूर्ण करीन, जेणेकरून माझ्या काळातील व्यक्ती तुमची सर्व गण खाऊ शकेल. तेथे द्वापार युगाने भीमाच्या अवताराने एक अतिशय बलवान आणि शक्तिशाली व्यक्ती बनवली आणि त्याला तिथे उभे केले आणि त्याला सांगितले की जाऊन बघा, कढई तळाशी आहे, तो तेथेच ठेवा, मला भात शिजवायचा आहे आणि स्वयंपाक केल्यानंतर माझ्या या सर्व गणांना भोजन द्यावे लागेल. तो व्यक्ती म्हणतो, ठीक आहे प्रभू, तुमची इच्छा असेल तसे. द्वापार युगातील व्यक्ती निघून गेली. त्याने पाहिले की कढई आकाराने प्रचंड आहे आणि तो उचलण्यासाठी त्याला खूप शक्ती वापरावी लागेल. त्याने एक भट्टी, कामगार आणि मुलींची व्यवस्था केली आणि दोन्ही हाताने तो कढई उचलली, कारण सत्ययुग आणि त्रेतायुगातील लोक ते सहजपणे उचलू शकत होते, परंतु त्याला खूप शक्ती वापरावी लागली. त्याने आपल्या सर्व शक्तीचा वापर करून कढई उचलली आणि कसा तरी तो खाली ओढली आणि आग लावली आणि त्यात तांदूळ ठेवले आणि भात शिजल्यावर त्याने भगवान शिवांचे सर्व गण जेवून खाऊ घालून घातल्यानंतर युगातील व्यक्ती त्याच्या स्वामीकडे येतो आणि म्हणतो की प्रभू, मी माझे काम पूर्ण केले आहे. तेथे द्वापार युग त्याच्यावर खूप खुश झाले आणि म्हणाले, छान झाले, आता तू जाऊ शकतोस. आता भगवान शिव म्हणतात की हे कलियुग आहे, आता तुझे मोठे काम आहे. तू ज्या कढईचे वजन पाहत आहेस त्याचे वजन कमी होणार नाही, त्याचे वजन तसेच राहील. पण जेव्हा तुला परीक्षा द्यावी लागते तेव्हा तू सर्वात लहान आहेस हे मान्य करायला तयार नव्हतास, पण तू ते मान्य केले नाहीस. तुझ्या पुरुषाचे वयही 100 वर्षे आहे. इतर लोकांचे वय खूप जास्त आहे. सत्ययुगातील पुरुषाचे वय त्रेतायुगात 1 लाख वर्ष होते. ते पूर्वी 10,000 वर्ष होते आणि द्वापार युगात ते 1000 वर्ष होते आणि कलियुगात तुमच्या राजवटीत 100 वर्षाचा आहे आणि तुमचा पुरुषही तरुण आहे. जेव्हा भगवान शिवाचे शब्द कलियुगात पोहोचले तेव्हा कलियुग म्हणतो की प्रभू, ठीक आहे, तुम्ही जे म्हणता ते मी स्वीकारतो, पण सुरुवातीलाच अशा प्रकारे मला निराश करू नका. प्रभू, तुम्ही न्याय करा. सर्वांना संधी दिली जात आहे. आम्हीही परीक्षा देऊ, प्रयत्न करू. जर आपण ते करू शकलो नाही तरच आम्ही स्वीकारू. भगवान शिव म्हणतात, ठीक आहे, तुम्ही तुमच्या पुरुषाला बोलवा. मग भगवान शिव म्हणतात, ठीक आहे, तू तुझ्या माणसाला बोलाव. मग भगवान शिव म्हणतात, तू ही कढई पाहतोस का की ती 1000 टनाची आहे. तेथे तांदूळ ठेवलेला आहे. तो 1000 टनाची कढई आणि त्यात इतके तांदूळ ठेवलेले आहेत. तुझा माणूस काय करेल? कलियुग म्हणतो, ठीक आहे प्रभू, तू फक्त माझा तमाशा पाहतोस. तिन्ही युगे हसायला लागली. त्यांचे शब्द ऐकून भगवान शिवही आश्चर्यचकित झाले. भगवान शिव विचार करत होते की कलियुगातील माणूस इतक्या हजारो टनाची कढई उचलू शकेल का? कलियुगाने एका अतिशय बुद्धिमान व्यक्तीला, अतिशय तीक्ष्ण व्यक्तीला, खूप झेपणाऱ्या व्यक्तीला जन्म दिला. त्याने कलियुगात सर्व गुणांनी भरलेल्या व्यक्तीला जन्म दिला. त्या व्यक्तीला जन्म दिल्यानंतर तो म्हणाला, बेटा, तुला तुझी ताकद दाखवावी लागेल. ही परीक्षेची वेळ आहे. जर तू यात अपयशी ठरलास तर मी सर्वात लहान होईल. तो माणूस त्याच्या महाराजांना म्हणतो, महाराज, तू एक वर्ष म्हणून बोलत आहेस. जरी असे हजारो टन कढई तरी काही हरकत नाही. जेव्हा तिघेही त्या व्यक्तीचे बोलणे ऐकले तेव्हा ते हसायला लागले आणि म्हणू लागले, ज्याची उंची फक्त 3 हात आहे तो काय करेल? तर आपल्या काळातील लोकांची उंची खूप जास्त होती. सत्ययुगातील लोकांसाठी हे अगदी खरे आहे. त्रेतायुगातील व्यक्तीची उंची 21 हात होती आणि द्वापार युगातील व्यक्तीची उंची 7 हात होती आणि कलियुगातील व्यक्तीची उंची सुमारे 3 हात आहे. कलियुग म्हणतो की तू फक्त पाहत राहा, मी कलियुगाच्या आदेशानुसार मुलाला पाठवले आहे. कलियुगातील तो तीक्ष्ण मनाचा माणूस तळाशी आला आणि तळाशी आल्यानंतर त्याने पाहिले की कढईचे वजन खूप मोठे आहे, मी ते उचलू शकणार नाही. म्हणून त्या व्यक्तीने आपल्या मेंदूचा वापर केला आणि कढई खाली माती खोदण्यास सुरुवात केली. त्याने कढई हलवली नाही आणि त्याखाली भट्टी खोदली आणि ती तयार केली. मुलींची व्यवस्था करायला त्याला थोडाही वेळ लागला नाही, कारण मुली तेथेच ठेवलेल्या होत्या. त्याने त्या मुलींना भट्टीत तांदूळ टाकायला सांगितले आणि त्यात पाणी टाकले आणि थोड्याच वेळात तांदूळ तयार झाला. कलियुगातील तो माणूस किती हुशार होता. त्याने काहीही केले नाही. त्याने कढईखाली एक भट्टी खोदली आणि त्यात पाणी ठेवले, त्यात तांदूळ ठेवले आणि भातात पाणी ओतले आणि भातही शिजला. भात शिजला तेव्हा त्याने एका क्लिपमध्ये भगवान शिवाची गाणी गायली. मी आत बसलो. त्याने त्या गणांना सांगितले की त्यांनी त्याला आधार द्यावा आणि हा भात एकमेकांमध्ये वाढावा. भगवान शिवाचे मोठे गण आले आणि त्यांनी बादल्यामध्ये तांदूळ भरले आणि सर्व गणांना वाढले. मग कलियुग म्हणाला की आता तुम्ही सर्वजण भजन करू शकता. भगवान शिवाच्या सर्व गणांनी आनंदाने भोजन केले. कलियुगाच्या माणसाने उर्वरित गणांनाही भोजन करायला लावले. भोजन केल्यानंतर त्यांनी आपली कढई साफ केली आणि कढई तिथेच सोडली आणि त्याचे काम पूर्ण झाले. तो त्याच्या महाराज कलियुगाकडे आला आणि कलियुगाला म्हणाला की हे भगवान, मी तुमचे काम केले आहे. कलियुग खूप आनंदी झाला आणि जेवू लागला. शाबास, तुम्ही माझी लाज राखली आहे, तुम्ही माझी परीक्षा उत्तीर्ण झाला आहात. हे पाहून भगवान शिव आणि तिन्ही युग आश्चर्यचकित झाले. भगवान शिव म्हणाले, आता तुम्हीच ठरवा की आपल्यापैकी सर्वात मोठा कोण आहे. भगवान शिव विचार करू लागले आणि विचार केल्यानंतर त्यांनी उत्तर दिले की मी तुमच्या चौघांचीही चांगली परीक्षा घेतली आहे. जेव्हा सत्ययुगातील तो माणूस आला तेव्हा त्याने आपली सर्व शक्ती पणाला लावली आणि आपली शक्ती वापरून कढई उचलली आणि ती आगीवर ठेवली आणि त्याने स्वतः माझ्या सर्व गणांना भात वाढला. जेव्हा त्रेतायुग आले, जेव्हा मोठी समस्या आली, तेव्हा त्या व्यक्तीनेही तेच केले. तांदूळ उचलला आणि भट्टीवर ठेवला, त्यात पाणी ओतले, ते शिजवले आणि सर्वांना खायला दिले. आणि त्याच प्रकारे द्वापार युगातील व्यक्तीनेही ते केले. पण तुम्ही पाहिले की तो तीन हाताचा माणूस, त्याची बुद्धिमत्ता पहा किती प्रचंड होती. कदाचित तो ते हलवूही शकत नव्हता. त्याने त्यातून भात शिजवला. इतके गण होते की जर त्याने ते बादल्यामध्ये वाढले असते तर तो कदाचित त्रासात पडला असता. म्हणून पहा, त्याने या गणांना त्याच्या मदतीसाठी बोलावले आणि चारही गणांनी भोजन दिले आणि स्वतः बसून राहिला. हा एक खूप बुद्धिमान माणूस आहे. हा एक खूप बुद्धिमान युग आहे. भगवान शिव म्हणतात की कलियुग हा खूप बुद्धिमान लोकांचा युग असेल. त्यात यंत्राचा शोध लावला जाईल, महान मनाचे लोक असतील. भगवान शिव म्हणतात की तुम्ही सर्व युगात राज्य करत आला आहात. हे खरे आहे की तुमच्या युगात लोक धार्मिक होते, पण तुमच्या युगातील लोकांमध्ये बुद्धिमत्तेचा अभाव होता. त्यांनी कधीही त्यांची बुद्धिमत्ता वापरली नाही. अन्यथा महान योद्धे जसे कुंभकर्ण, रावण, ज्यांच्यासाठी देवाने स्वतः अवतार घेतला आणि ते इतके मूर्ख होते की त्यांना हे समजले नाही की हा देव आहे, हा विश्वाचा निर्माता आहे आणि त्यांनी त्यांच्याशी युद्ध केले आणि ते सर्व मारले गेले. कलियुगातील व्यक्तीकडे पहा, तुम्हाला दिसेल की तो किती बुद्धिमान आहे आणि येणाऱ्या काळात कलियुगाच्या राजवटीतही असेच बुद्धिमान लोक दिसतील. म्हणून भगवान शिव यांनी ठरवले की तुमच्या चारपैकी सर्वात मोठे कलियुग असेल आणि कलियुग हा यंत्राचा युग असेल. कलीचे नाव यंत्र आहे आणि जोडीचा काळ कलियुग हा यंत्राचा काळ असेल. यावेळी मोठ्या यंत्राचा शोध लावला जाईल, जो सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापार युगात शक्य होणार नाही. भगवान शिवाचे शब्द ऐकल्यानंतर चारही युग भगवान शिवाचे शब्द स्वीकारतात आणि चारही युगे आपापल्या निवासस्थानी आणि त्यांच्या राज्यामध्ये परततात. अशा प्रकारे भगवान शिवाने चारही युगाबद्दल निर्णय घेतला. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला माहिती, गोष्ट आवडली असेल तर, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जर हा व्हिडिओ बोलताना काही चूक झाली असेल तर ती मी माफी मागतो. मला आशा आहे की तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्ही शिवांचे खरे भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.